परळी शहर व परिसरामध्ये चोरट्यांनी प्रचंड धुमाकूळ घातला असून चोरीच्या अनेक घटना घडताना दिसत आहेत. वाढलेल्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून शारदानगर या परिसरात झालेल्या चोरीची घटना CCTVमध्ये कैद झाल्याचे व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहेत. शारदानगरमध्ये पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास 3 मोटरसायकल चोरांचा तोंड बांधून धुमाकूळ बघण्यात आलेला आहे. CCTVमध्ये ही चोरी कैद झाली आहे. शारदानगरमधील चोरीच्या घटनेचे CCTV फुटेज समोर आले असून हे चोरटे तोंड बांधून या परिसरामध्ये वावरताना दिसत आहेत. 3 चोर दिसत असून तोंडाला रुमाल बांधलेला आहे आणि हातामध्ये काहीतरी हत्यारासारखं वस्तू दिसून येत आहेत. हे चोरटे या परिसरामध्ये येतात आणि आजूबाजूला बघत त्या ठिकाणी असलेल्या मोटरसायकलींना वेगवेगळ्या चाव्या लावून या मोटरसायकली चोरून नेण्याचा प्रयत्न करतात. परंतु यामध्ये एक मोटरसायकल चोरीला घेऊन जाण्याचे प्रयत्न यशस्वी होतात. अन्य 2 मोटरसायकली चोरून नेण्याच्या प्रयत्नात असलेल्या चोरट्यांना त्या 2 मोटरसायकली मात्र चोरून घेऊन जाता येत नाहीत. शारदानगरमध्ये आज पहाटे 4:30 ते 4:45 वाजण्याच्या सुमारास झालेल्या या चोरीच्या घटनेचे CCTV फुटेज समोर आले आहे. यामध्ये शारदानगरमधील अरुण गिराम यांची मोटरसायकल चोरीला गेली आहे, तर अन्य 2 मोटरसायकली चोरीचा प्रयत्न असफल झाला आहे. वाढत्या चोऱ्यांमुळे या चोरट्यांचा बंदोबस्त करण्याचे आव्हान पोलिसांसमोर निर्माण झाले आहे. मात्र एकंदरीतच वाढलेल्या चोऱ्या आणि चोरीच्या वाढलेल्या घटना बघता नागरिकांमध्ये मात्र या चोरांनी दहशत निर्माण केली आहे. नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. हे CCTV फुटेज समोर आले असून या CCTV फुटेजवरून पोलीस आता पुढील तपास करणार आहेत आणि या फुटेजच्या माध्यमातून नक्कीच मोटरसायकल चोरांची तपासणी केली जाईल आणि हे मोटरसायकल चोर कोण आहेत किंवा त्यांची एखादी गँग आहे का हे आता उघडकीस येऊ शकते. परंतु शारदानगरमध्ये झालेल्या चोरीमुळे शहर व परिसरामध्ये घबराटीचे वातावरण आहे. CCTV फुटेजच्या माध्यमातून पोलिसांनी तातडीने या चोऱ्यांचा तपास केला पाहिजे आणि मोटरसायकल चोरीच्या वाढलेल्या घटनांना आळा घालण्यासाठी या चोरांना जेरबंद केलं पाहिजे, तरच नागरिकांमधील दहशत कमी होऊ शकते. शारदानगरमध्ये झालेल्या चोरी प्रकरणी पोलिसांमध्ये नोंद करण्याची प्रक्रिया सुरू असून याबाबत मोटरसायकल चोरांचा तपास पोलीस करणार आहेत.
एकंदरच परळी शहर व परिसरामध्ये वाढत्या चोरीच्या घटना ह्या दररोज नोंद होताना दिसत आहेत. अनेक प्रकारच्या भुरट्या चोऱ्या, बाजारातील चोऱ्या, मोबाईल चोरीला जाणे, त्याचबरोबर पशुधनांच्या चोऱ्यांच्या अनेक नोंदी परळी शहर, संभाजीनगर व ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये होताना दिसतात. अनेक चोऱ्यांच्या घटना समोर येत असताना या चोऱ्यांच्या तपासाच्या बाबतीतल्या बातम्या मात्र समोर येत नाहीत. पोलिसांनी या तपासामध्ये पुढे काय झालं, चोरीच्या कोणत्या घटना उघडकीस आल्या याबाबतची माहितीही नागरिकांच्या समोर दिली पाहिजे, जेणेकरून चोरीच्या बाबतीत नागरिकांमध्ये निर्माण झालेली भीती ही दूर होण्यास मदत होणार आहे. वाढत्या मोटरसायकल चोरीच्या घटना ही खरोखरच गेल्या अनेक दिवसापासूनची चिंतेची बाब आहे आणि मोटरसायकलींचा सांभाळ करणे हे खरं तर वाहनधारकांसाठी जिकरीचे काम आहे. रात्रीच्या वेळी अंधाराचा गैरफायदा घेऊन अनेक घटना मोटरसायकल चोरीच्या होतात. मात्र मोटरसायकल चोरी गेल्यानंतर त्या मोटरसायकलीचा तपास लागण्याची उदाहरणे फारच कमी आहेत. त्यामुळे मोटरसायकल चोरीच्या घटनांमध्ये विशेषतः आजच्या शारदानगरमधील घटनेमध्ये जे CCTV footage उपलब्ध आहे त्यावरून पोलिसांना आरोपींचा शोध घेणे हे सोपे होणार आहे. परंतु CCTV फुटेजचा वापर करून त्याचा शोध घेऊन पोलिसांनी तातडीने अशा प्रकारच्या चोरीच्या घटनांच्या आरोपींना जेरबंद केले पाहिजे आणि नागरिकांसमोर असे चोरीच्या तपासाच्या घटना पुढे आल्या पाहिजे. त्यामुळे नागरिकांमध्ये चोरांच्या बाबतीमध्ये निर्माण झालेली भीती कमी होण्यास निश्चित मदत होणार आहे. शारदानगरमध्ये झालेल्या चोरी प्रकरणाचा पोलीस निश्चितच उलगडा करणार असून या चोरीच्या घटनेत पोलीस पुढील तपास वेगाने करताना दिसून येणार आहेत. या घटनेचा तपास पोलीस प्रशासन तातडीने करणार असून पोलीस तपासातच या चोरीच्या घटनांमध्ये असलेल्या आरोपींचा शोध लागणार आहे. त्याचबरोबर मोटरसायकल चोरी करणारी एखादी गँग कार्यरत आहे का याचाही उलगडा पोलिसांच्या तपासातून आता पुढे येऊ शकतो.